सुख आणि दुःख. राजीव त्याच्या आईबाबांचा एकुलता एक मुलगा होता. ते खूप श्रीमंत असतात. राजीव सोन्याचा चमचा तोंडात घेऊनच जन्माला आला होता. मोठ्या बंगल्यात आलिशान ठिकाणी ते राहत होते. त्यांच्या खूप गाड्या होत्या. बंगल्यात नोकर चाकर होते. समोर स्विमिंग पूल होता. गार्डनने तर सर्व बंगला व्यापला होता. दृष्ट लागू नये असे त्यांचे वैभव होते. सर्व चांगले चालले होते. आता राजीव अकरावीला होता. अचानक राजीवच्या बाबांना त्यांचा बिझनेस पार्टनर फसवतो. त्यामुळे त्यांचे सर्व वैभव नाहीसे होते. ते आता रस्त्यावर येतात. त्यांच्या घरी काम करणारा व्यक्ती त्यांना त्याच्या घरी राहायला नेतो. तो चांगला असतो, पण त्याची पत्नी राजीवच्या फॅमिलीला वाईट साईड बोलत. त्यामुळे सर्वांना तिथे राहणे कठीण झाले होते. ते पर्यायी व्यवस्था बघत असतात, पण कठीण काळात कोणीच मदत करत नाही हेच खरे. त्यांचे सुखाचे दिवस आता दुःखात बदलले असतात. राजीवचे बाबा मिळेल ते काम करत. त्याची आई पण कामाला जाऊ लागते. राजीव पण शाळा सुटल्यावर काम करू लागला. नंतर ते भाड्याने एखादी रूम घेतात, तिथे राहू लागतात. तिघेही खूप मेहनत करतात आणि पूर्वीचे ऐश्वर परत मिळवतात. परत त्यांचे चांगले दिवस सुरू होतात. तात्पर्य, माणसाने त्याचा वाईट काळ आला तरी मजबूत राहून त्याचा सामना करायचा असतो. Thank you.